निलेश जाधव यांनी सुरुवातीला ग्रॅज्युएट चहा, मिस्टर वडेवाला आणि आता एन जे लस्सीवाला नावाची शाखा राहाता शहरातील बस स्थानकात उघडली असून अनेक मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केले. या प्रसंगी वैभव धूस, शुभम पवार, सचिन नरवडे, अक्षय चौधरी, किरण गडाख, गौरव मालोदे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, भाजपचे राजेंद्र पिपाडा, डॉक्टर दत्ता कानडे, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, तुषार सदाफळ, आर पी I युवा जिल्हा अध्यक्ष प्रदीप बनसोडे, पप्पू सदाफळ, दशरथ तुपे, सार्थक भन्साळी, डॉक्टर उगले, शरद गोंदकर, कल्याण माळवदे, मिलिंद नाईक, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, डॉक्टर के वाय गाडेकर, व्यंकटेश आहिरे, डॉक्टर संतोष मैड, प्रवीण कासार, राहुल सदाफळ, अभिजित पिपाडा, एकनाथ बावके, दीपक दंडवते, डॉक्टर गोकुळ शिंदे, अनिल विवर, अमोल देवकर, रवींद्र जोशी, प्रकाश सदाफळ, गणेश सदाफळ या या सर्वांनी एन जी लस्सीवाला नूतन दुकानाचा उद्घाटन प्रसंगी भेट दिली असता त्यांचे शाल पुष्प देऊन एन जी लस्सीवाला यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल गाडवे, नितीन कोळेकर, सचिन बोरगे, प्रतीक खिलारी, सागर गाडवे, आदेश पेटारे, अभिषेक तेलोरे, अमोल जगदने या सर्वांनी एन जे लस्सीवालाच्या मुख्य शाखेचे मॅनेजमेंट पाहून मुख्य अतिथींचा सत्कार केला. यावेळी राहाता शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निलेशजी जाधव यांचं नेहमी स्टेटस बघा, समाजाला उद्देशपर राहणार, व्यवसाय उपदेशपर राहणार, कोणाची खोडी काढणं, कोणाचा तिरस्कार करणं हा कधी त्यांच्या गुणधर्म नाही. व्यवसायाला निगडीत त्यांच्या सर्व गोष्टी आता अतिशय छोट्या व्यवसाय छोट्याशा अल्प आयुष्यामध्ये त्यांनी राज्यभर आपल्या व्यवसायाचं नाव केलं. खरोखर बापू या ठिकाणी सांगू इच्छितो का, एकमेव राहता तालुक्यात असा माणूस आहे, स्वतःची ओळख, स्वतःची पहिचान स्वतः तयार करणार माणूस म्हणजे निलेशजी जाधव. कारण स्वतः तयार केलं, कुठलाही सपोर्ट नाही, आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट, स्वतः तयार केलं. आज स्वतः सुद्धा आपल्या सहकाऱ्यांना घेऊन प्रत्येक कामामध्ये सहकाऱ्यांना घेऊन काम करत असतात. ज्यावेळेस आपण राजकीय काम करतो, आपल्या डोक्यात फक्त संघटना उभारणे, चळवळ करणे, मात्र निलेशजी जाधव यांनी प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक मित्राला दोन रुपयाचे उत्पन्न आपल्यापासून कसं होईल हा विचार दूरदृष्टिकोन ठेवणारा माणूस म्हणजे निलेश जाधव. मी खरोखर आज एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी साजरा केला, त्यांचं मनापासून धन्यवाद करतो.
हे सगळं आम्ही ऐकलं. त्याच्यानंतर भाऊचा फोन आला मला, तेवीस तारखेला काय करताय? म्हटलं भाऊ मी तेवीस तारखेला आहे ना एंजल लस्सीवाल्याच्या ओपनिंगला येतोय, कारण मला माहिती होतं गॅरंटी, त्याच्यासाठी फोन करताय. तारीख विचारूच नका म्हटलो, काहीच फॉर्मॅलिटी नका करू, काय करताय त्या दिवशी काही नाही. आणि त्यात जर आमचे भाऊ वैभव भाऊ, सचिन भाऊ, दादा गौरव भाऊ, अरे बापरे काय जबरदस्त व्हिडिओ बनवतात, हे सर्व येणार इथं आणि त्यांना भेटण्याची संधी भेटणार आहे. तर मला काय पाहिजे, निमित्त पाहिजे. म्हणूनच आज इथं आलेलो आहे. खूप चांगलं वाटलं का तरुण वर्गाला इतकं मोठं प्रोत्साहन आपल्या इथे आहे. तुम्ही सर्वांनी बघा का काय काय करू शकतो आपण कोणत्या कोणत्या क्षेत्रात. दादांनी एकच नाही ना हो, किती सारे बिझनेस सुरू केलेले, नवीन नवीन स्टार्टअप सुरू करतात, त्यांचे व्हिडिओ बघा, आमचे सुद्धा व्हिडिओ बघा आणि जे जे शिकण्यासारखं आहे ते घ्या. तरुण वर्गाने गिव्हअप नका करू, स्टार्टअप करण्याची हिंमत करा, भीती वाटू नका देऊ होईल का नाही, म्हणजे व्हायच्या पहिलेच आपला कार्यक्रम करून टाकतो आपण. सुरू तर करा, बघू काय होईल काय नाही. तर हेच बोलून माझे दोन शब्द संपवतो का तरुण वर्गाने नक्की बिझनेसमध्ये या आणि जबरदस्त काम करा. रामकृष्ण हरी.
बाहेरच्या देशात फ्लिपकार्ट अमेझॉनला पैसे जाण्यापेक्षा आपल्या माणसाकडे पैसे गेलेला का वाईट आहे, बरोबर का नाही? तर मला एक सांगायचं, असं किती जणांना वाटतं की निलेश सर सर तुम्हाला कधी तुम्ही व्यवसायाची सुरुवात केली ते दोन हजार अठरा मध्ये, त्याच्यामध्ये आहे कोविड दोन तीन वर्ष आपण सोडून देऊ, बरोबर? अठरा तेवीस म्हणजे तीन वर्ष तुम्हाला या कालावधीसाठी वर्किंग भेटले, चार वर्ष, बरोबर आहे? चार वर्षात आता आपल्या चहाच्या किती शाखा आहेत ग्रॅज्युएट चहाच्या? चारशे. दिवसाला एक शाखा ओपन करतात का? आणि आपल्या ज्या आता इलेक्शन आता सुरू झाले, त्यानंतर मिस्टर वडवाल्याच्या दोनशे दोनशे बावन्न आणि चारशे चारच्या चार म्हणजे बरोबर दिवसाला एक शाखा आपली. मी बोललो ते खोटं नाही बोललो, ठेवायचं तर कुठे एवढं माणसाने. कष्ट असतात, खूप कष्ट घेतात, रात्रीचा दिवस करावा लागतो तेव्हा हे दिवस बघायला लागतात. जसं की निलेश सरांचे आई आणि वडील, त्यांचे वडील गवंडी काम करायचे. मला हे माहित नव्हतं, मी आता ऐकलं, मला माझे दिवस आठवले. माझे वडील मारवाड्यांच्या ट्रकवरती ड्रायव्हर होते. पाच ते सहा दिवसांनी आम्ही त्यांचं तोंड बघायचो. नागपूरपणा चालाय नागपूरपणा चालायचे, दोन ते तीन वेळा ऍक्सिडेंट झालता. वाचतील का नाही वाचतील, बघायला भेटतील का नाही याची पण गॅरंटी नव्हती. एवढी बिकट परिस्थिती आहे. आता लोकांना वाटत असेल की माझा वडील पारिजात किंवा आजोबा पंजोबाचा कपड्याचा बिझनेस असेल तेव्हा हे मी इथपर्यंत आलोय. नाही, बहुतेक निलेश सरांची आणि माझी जर्नी बरोबर सुरू झाली असं मला असं वाटतंय. त्यानंतर कोविडचं आम्हाला भेटलं. आता माझ्या महाराष्ट्रामध्ये ऐंशी शाखा आहेत, एकदम दिमागात काम करते ते. हे कधी होतं? एकमेव नीतिमत्ता साफ ठेवणं सगळ्यात महत्वाचं. जर तुम्ही व्यवसाय करता तर आपली नीतिमत्ता खूप साफ साफ लागते. कोणाला फसवून जर पुढे जायचं असेल ना तर या गोष्टी नाही होत. काय म्हणतो शिवम दादा, बरोबर बरोबर का नाही? तर आपली नीती, मी माझ्या टीमला पण सांगत असतो, यांचे पण मी व्हिडिओ बघत असतो की फसून काहीच करायचं नाही, जे आहे आपल्यात तेच सांगायचं. तर तुमच्या प्रोडक्टचं मी खूप नाव ऐकतोय आणि मी लवकर असं म्हणेल, एंजल लस्सीवाला म्हणजे चितळे दूध गायब <laughs> असं आपला मराठी माणूस मोठा झाला पाहिजे. आणि आपले पूर्वज, आपला इतिहास सांगतो की मराठी माणूस हा व्यावसायिक होता.
कारण आता मध्यंतर बऱ्याच जण आपल्या आईवडिलांनी आपल्या डोक्यावरती खापर फोडलं होतं की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, बरोबर का नाही? आपल्याच आईवडीलमध्ये आपल्याला सांगायचे की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, तुम्ही आपली नोकरी करा, दोनाचे चार हात व्हा, संसार तुमचा चढेल होत, बस जिंदाबाद. पण तसं नाही, निलेश सरांनी दाखवून दिलं की मराठी माणूस व्यवसाय करू शकतो, फक्त काय पाहिजे? हिंमत. हे घड्याळाचे काटे तुमचं काहीच करू शकत नाही. जर तुमच्या मनगटात ताकद असेल तर हे घड्याळाचे काटे तुमचं काही वाकडं करू शकत नाही. वेळ वेळ प्रत्येकाची येते, स्टार प्रत्येकाचे चमकतात. आयुष्यात छापान काटा तो करावाच लागतो. छापा पडला तर आपले दिवस, काटा पडला तर त्याचा अनुभव असतो. ते शिकायचं असतं आणि पुढे चालायचं असतं, खचून जायचं नसतं.
म्हणून बघितलं जातं, एक व्यावसायिक राज्य म्हणून बघितलं जातं. पण पुढच्या दहा वर्षामध्ये तशीच परिस्थिती ही महाराष्ट्राची असणार आहे. खरं तर आपल्या आईबापाची फाटलेली चप्पल आपल्या डोळ्यासमोर जर असेल तर जगातल्या कोणत्या मोटिवेशनल स्पीकरची आपल्याला गरज पडत नाही, या मताचा मी आहे. आणि हीच आपल्या आईवडिलांची फाटलेली चप्पल, आपल्या बापाची फाटलेली चप्पल आणि आपल्या आईचा फाटलेला पदर निलेश जाधव यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला. एका मजुराचं पोर जर ह्या उंचीपर्यंत जर पोहोचू शकतंय, हे फक्त एका गोष्टीमुळे शक्य होतंय. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं स्वप्न, मासाहेब जिजाऊंचं स्वराज्य स्थापनेचं स्वप्न आपल्या डोळ्यासमोर ठेवलं आणि त्या पद्धतीने मार्गक्रमण केलं आणि या महाराष्ट्राला, या भारत देशाला छत्रपती लाभले, आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. तसंच निलेश जाधव यांनीही आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. ग्रॅज्युएट चहाची स्थापना केली, साडेतीनशे प्लस शाखा झाल्या. त्यानंतर मिस्टर वडेवाल्याची स्थापना झाली, दोनशे प्लस शाखा बुक झाल्या. आता एंजल लस्सीवाला माणूस काय थांबायचं नावच घ्यायना. मधाचा भाग वेगळा, माणसाने थांबलं पण नाही पाहिजे, थांबून फायदा नाही, जो थांबला तो संपला. व्यावसायिक होण्याचं स्वप्न ही उराशी बाळगलं पाहिजे. व्यावसायिक व्हायचंय, व्यावसायिक बनायचंय हे सांगून होत नसतं मित्रांनो. इथे जे कोणी तरुण उद्योजक होण्याच्या तयारीमध्ये जे कोणी असेल त्यांना एक गोष्ट सांगाल की तुम्ही व्यावसायिक व्हा असं म्हणून कोणी व्यावसायिक बनत नसतं. ते इनबिल्ट पाहिजे, ती अतुल इच्छा पाहिजे की मला व्यावसायिक बनायचंय, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे, मला माझ्या आईबापाचे स्वप्न पूर्ण करायचे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, गरोदर असताना बायकोला आणि म्हातारपणात आपल्या आईबापाला एसटीने प्रवास नाही करायला लागला पाहिजे, एवढं श्रीमंत व्हायचंय. आणि ही
या ठिकाणून, पुण्याहून, नाशिकवरून, बऱ्याच ठिकाणाहून मराठा उद्योजक जे तरुण मुलं आहेत त्यांनी आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी केलेलंच आहे. व्यवसायामध्ये सक्सेस व्हायचं असेल, जिद्द चिकाटी आपण कशा प्रकारे या ठिकाणी आपल्या व्यवसायामध्ये राखली पाहिजे आणि आपला व्यवसाय हा शून्यातून तयार करताना एका दिवसात कुठलाही मनुष्य हा मोठा होत नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतं, झिजावं लागतं, प्रयत्न करावे लागतात. काही वेळेस अपयश येतं, अपयशाला न घाबरता आपण या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. निलेशजींचं बाजारतळावर ग्रॅज्युएट चहाचं दुकान छोट्याशा गाळ्यामध्ये चालू केलेलं होतं, त्यावेळेस उद्घाटनाला मी पण त्या ठिकाणी आलेलो होतो. आणि आजचा जो प्रसंग, आजचा त्यांच्या वाढलेल्या शाखा या त्यांच्या कष्टामधून वाढलेल्या आहेत, त्यांच्या प्रयत्नातून वाढलेल्या वाढलेल्या आहेत. म्हणून मी आमच्या राहाता शहराच्या वतीने निलेशजींना, निलेशजींच्या आईवडिलांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच या राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनेही त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
दिलं नव्हतं. मग मी शेवटी निर्णय घेतला की आपण कोचिंग क्लासेसचा बिझनेस स्टार्ट करू आणि मी सात हजार रुपयांना स्टार्ट केलेला बिझनेस आज एक खूप चांगला बिझनेस बनलेला आहे, ज्याची व्हॅल्यू पण खूप मोठी आहे. आणि मी आत्ताच रिसेंटली कालच्या प्रोग्राम मधून ज्यावेळेस आलो आणि मी नितीनशी यांच्याशी डिस्कशन केलं, म्हटलं यार फूड इंडस्ट्रीमध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये जो आपला उडान ग्रुप आहे, म्हणजे आम्हाला एक व्हेंचरमध्ये नाही काम करायचं. आणि बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही मोटिवेट होऊन बिझनेसमध्ये येतो, अजिबात येत नाहीये. हे वालावाले आमचं पहिल्यापासूनच विजन आहे. चहावाला, लस्सीवाला, समोसेवाला, म्हणजे आमची टीम पण मला कायम बोलताना हेच म्हणते, ज्यावेळेस आम्ही प्रोडक्ट बनवतो, यार सर तुम्ही गुंडा या इंडस्ट्रीचे, आम्हाला गुंडा वगैरे बनायचं नाहीये, पण पाच वर्षांनी आमचा जो ग्रुप असेल, आमची जी कंपनी असेल, त्याचा आम्हाला आयपीओ लॉन्च करायचा आहे. आणि खरंच म्युच्युअल फंडकडे एवढा सारा पैसा आहे, जर तुमच्या धंद्यामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये पॉवरफुल पॉवर असेल आणि खरंच तो व्हॅल्यू ऍड करू शकत असेल तर मार्केटमध्ये ऑलरेडी पैसे, म्हणजे म्युच्युअल फंड्सवाल्यांचं टेन्शन आहे आता सध्या की पैसा लावायचा कुठे, तर भविष्यामध्ये छोटे छोटे आयपीओ येणार आहे. आणि आयपीओ साठी असं काही नाही की व्हॅल्युएशन पन्नास करोड, हजार करोड, दहा हजार करोड पाहिजे. छोटे बिझनेस तुम्हाला दहा लाख पाहिजे, पंधरा लाख पाहिजे, फक्त तुम्हाला ट्रेंड चेंज करावं लागेल. बिझनेस करताना तुम्हाला या लोकांना फॉलो करावं लागेल, ना की बाकीचे जे बाकीचे जे कंटेंट बनवताय, बाकी सगळं कंटेंट कन्झ्युम नका करू. जे लोक खरंच तुम्हाला गायडन्स देत आहे, ज्या लोकांकडून तुम्हाला खरंच एनर्जी मिळते ते बघा. आणि मी ज्या मुद्द्यावर होतो व्यापारी टू सीईओ मधून हे कळालेलं आहे की पुढच्या दहा वर्षामध्ये जे कल्चर असणार आहे, जी इकॉनॉमी असणार आहे, म्हणजे सांगायला आपल्याला इंडियाची इकॉनॉमी जर बघितली तर एक ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचण्यासाठी इंडियाला साठ वर्ष लागलेले आणि आता जे दोन म्हणजे तीन ट्रिलियन डॉलर पर्यंत आली ती मागच्या आठ वर्षामध्ये आली आणि पुढची तीन ट्रिलियन डॉलर जी बनणार आहे ती माझ्या मते पुढच्या आठ वर्षामध्ये बन बनल. आता जोशी सरांचा माझा त्यांचा अभ्यास माझ्यापेक्षा खूप जास्त आहे, त्यांना याकडे कळताय, बट मला तरुणांना हेच सांगायचंय, व्यवसायामध्ये या आणि कुठल्याच व्यवसायाला लाज बाळगू नका. सुरुवातीला शिर्डीमध्ये आम्ही स्वतः ऑर्डर मारलेलं आहे, राहत्यामध्ये पण ज्यावेळेस आम्ही काम केलं होतं, सदाफळ साहेब बोलले त्यावेळेस आम्ही स्वतः ऑर्डर मारलेलं आहे. या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, फक्त तुमचं विजन किती मोठं आहे ते बघा. आणि बिझनेसला जर पैसे हवे असतील तर मार्केटमध्ये खूप सारे फंड्स अवेलेबल आहे जे तुम्हाला पैसे पुरवू शकतात, म्हणून ते कारण देऊ नका. आणि तुम्ही बघितलंय मी म्हणजे स्पीचला पण जात असतो तर मी सांगतो की अति सर्वसामान्य घरातून आलोय आणि माझ्या आई वडील बघा एकदम सिंपल आहे, त्यांना स्टेजवर बसण्यासाठी सुद्धा डेअरिंग होत नव्हती. अशा बॅकग्राऊंड मधून मी येऊन जर एवढा मोठा बिझनेस करू शकतो, तर मित्रांनो, तुम्ही पण करू शकता. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.